नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अडोतीस साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करणार आहोत. तर ह्या कटिंगमध्ये आपल्याला उंची किती घ्यायची आहे, आपण उंचीमध्ये किती इंच मिळवायचं, शोल्डर किती घ्यायचं, क छातीचा चौथा भाग कसा काढायचा, छातीच्या चौथ्या भागात आपल्याला किती इंच मिळवायचं, संपूर्ण माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओवर कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ह्या ब्ला कटिंगची जी उंची आहे ती आहे फक्त तेरा इंच, पण छाती आहे अडोतीस इंच. तर आता आपल्याला कमी उंचीची ब्लाऊजची आपल्याला कटिंग करायची आहे. तर उंचीमध्ये आपण एक इंच मिळवलं, साडे सॉरी चौदा इंच, दोन्ही साईडनी बरोबर चौदा चौदा इंच घ्यायचं आणि सरळ रेष मारून घ्यायची. शोल्डर आपल्याला शोल्डर त्यांचं मोठं आहे तर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे पावणे सहा इंचाचं. उंची घ्यायची आहे आपल्याला, मोंढा घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा इंच, मोंढा मोजून घ्यायचा आहे. शोल्डर आणि मोंढा व्यवस्थित बरोबर आलेला आहे का, पावणे सहा इंच सरळ रेष मारून घ्यायची. हे बघा, आता आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. ज्यांना टेप कळत नाही त्यांनाही कटिंग करता येईल, पेपर कटिंग. त्या बघा, ही जी अडोतीस न साईज आहे तर अडोतीस नंबरपासून आपल्याला एक नंबरपर्यंत ह्या पद्धतीने टेप आहे तो फोल्ड करायचा आणि परत एकदा आपल्याला ह्या पद्धतीने टेप फोल्ड करायचा आणि बरोबर चार भाग झालेले आहेत. तर हे बघा, साडेनऊ इंचाचा चौथा भाग आलेला आहे आपल्या छातीचा चौथा भाग साडेनऊ इंच, म्हणजे कटोरी आहे आपली साडेनऊ इंचाची, दोन इंच मार्जिनसाठी ॲड करून घ्यायचा आहे. तर साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा इंचाची संपूर्ण घडी आली. आता आपल्याला काय करायचं आहे, मोंढ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. सव्वा इंच सॉरी दीड इंचाचा मोंढा हा बॅक साईडचा आहे आणि सव्वा इंचाचा मोंढा हा फ्रंट साईडचा आहे. तर हे बघा, आपण अशा पद्धतीने फोल्ड करून फिरून घेतलेला आहे पेपर आणि मोंढ्याचा शेप आहे तो आपल्याला व्यवस्थित आहे तो देऊन घ्यायचा आहे, डार्क करून घ्यायचा आहे. फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही साईड आपल्याला मोंढ्याला शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा. तर बघू शकता आता आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे, गळा उंची आणि गळा रुंदी. गळा रुंदी घेतली मी अडीच इंच, उंची घेणार आहे सहा इंच, रुंदी घ्यायची आहे परत आपल्याला अडीच इंच. तर हा जो बॉक्स आहे आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. आणि मग आपल्या कटोरी ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित आहे तो गोल शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्या कटोरी ब्लाऊजचा जो गळा आहे तो पण झालेला आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, आपलं जे आहे गळा रुंदी झाली, शोल्डर झालं, मोंढा बॅक साईड फ्रंट साईड झाला, गळा उंची झाली, गळ्याचा आकार झाला, छातीचा चौथा भागही झाला आणि दोन इंच मार्जिनसाठीही आपलं झालेलं आहे. बघा साडेनऊ इंच अधिक प्लस आपल्याला दोन इंच म्हणजे साडे दहा इंच, सॉरी साडे अकरा इंच. तर आता आपण योगपट्टीचं माप टाकतोय. अडीच अडीच इंचावर आपल्याला योगपट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. ते सरळ रेष मारून घ्यायची. आपली जी योगपट्टी आहे ती आपल्याला पाऊण इंचाने वरती उचलून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि मग आपल्या योगपट्टीला आपल्याला शेप आहे तो या पद्धतीने व्यवस्थित देऊन घ्यायचा. आता आपल्याला छातीचा पॉइंट काढायचा आहे. तर हे बघा छातीची घडी आहे आपली साडे अकरा इंच, साडे अकरा इंच आपल्या छातीची घडी आलेली आहे. इथं थोडंसं आपलं लाईन आहे ती चुकली होती, ती आपण सरळ करून घेतली. तर साडे अकराचा आपल्याला निम्म करायचा आहे. तर साडे अकराचं आपलं निम्म किती होतं आहे अशा पद्धतीने तुम्ही टेप आहे तो फोल्ड करून घ्यायचा आणि बघून घ्यायचं. तर बरोबर आपलं पावणे सहा इंच साडे अकराचं निम्म येते. या पद्धतीने सरळ रेष मारून घ्या. इथून आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट घ्यायचा, इथून आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट घ्यायचा आणि ह्या पद्धतीने आपल्या कटोरीला व्यवस्थित आहे तो गोल शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. झाली आपल्या कटोरीची सुद्धा मार्किंग झाली. आता फक्त आपलं शोल्डर आहे ते फक्त पाव इंच म्हणजे दोन रेषा, तो पाव इंचाने आपलं शोल्डर आहे आपल्याला डन करायचा आहे. आणि पाऊण इंचानी आपल्याला आपलं योगपट्टीचं माप आहे ते खालतून वाढून घ्यायचं आहे. म्हणजे आपली योगपट्टी आपल्याला पाऊण इंचाने वाढवून घ्यायची आहे. ती का वाढवायची आहे मी प्रत्येक व्हिडिओ सांगत असते. ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करतो आणि ज्यावेळेस आपण स्टिचिंग करतो तर आपल्या फ्रंट पार्ट आहे तो उंचीत कमी पडतो, त्यामुळे आपल्याला आपल्या योगपट्टीमध्ये किंवा क्रॉसपट्टीमध्ये किंवा कटोरीमध्ये आपल्याला योगपट्टीमध्ये आणि क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला दीड इंच वाढवायचा, सॉरी अर्धा इंच वाढवायचा आहे आणि योगपट्टीमध्ये आपल्याला पाऊण इंच वाढवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या आवडीनुसार आवडीनुसार आपल्याला वाढवायचं आहे. ज्यांना योगपट्टीमध्ये वाढवायचं आहे त्यांनी योगपट्टीमध्ये पाऊण इंच वाढवायचं, ज्यांना क्रॉसपट्टीमध्ये आणि कटोरीमध्ये वाढवायचं आहे त्यांनी अर्धा अर्धा इंचाने वाढवून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपलं जे संपूर्ण मार्किंग झालं, आता आपण त्याची व्यवस्थित आहे ती कटिंग करून घेतोय. पाव इंचही आपण शोल्डर डन करून घेतलं. कटोरीचा आणि बॅक साईडचा पार्ट आहे तो आपल्याला व्यवस्थित आहे निम्मा निम्मा करून घ्यायचा आहे. आता आपण जे आपण वाढवलेलं होतं एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं त्याची आपल्याला कटिंग आहे ती करून टाकायची आहे. म्हणजे बॅक साईडचा आणि त्या एक इंचाचा काही संबंध नाही.
तर आधी आपण त्याची व्यवस्थित आहे ती कटिंग करून घेऊ. तर आपल्याला आता गळा उंची घ्यायची आहे चार इंच, अर्धा इंच मार्जिनसाठी ॲड करायची. गळा रुंदी आपण अडीच इंच वरतून सव्वा दोन इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीने गळ्याचं माप टाकलं आणि गोल गळ्याला शेप आहे व्यवस्थित देऊन घेतला. आता आपल्याला बॅक साईड टक्स घ्यायचा आहे, आडवा साडेचार इंच, उभा साडेचार किंवा पावणे पाच इंच घ्यायचा आहे आणि अर्धा अर्धा इंचावरून आपल्याला टक्स आहेत ते मारून घ्यायचे आहे. अडोतीस साईज आहे, उंची आहे आपली तेरा. आता आपण फ्रंट पार्ट आहे मोजून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याची बॅक साईडचीही पार्ट आपण मोजून घ्यायचा आहे. तर बरोबर आपला चौदा इंच भरलेला आहे. का का आपण पाऊण इंचाने आपला पार्ट आहे तो बॅक साईड आहे आणि फ्रंट साईड आहे तो डन केलेला आहे. तर आधी जे एक्स्ट्रा उरलेला आहे त्याची आपण कटिंग करून घेतो आणि मग आपल्याला योगपट्टीची कटिंग करून घ्यायची आहे. शोल्ड आपला मोंढा आहे तो पाव दीड इंचाचा, तोही आपण कट केला, पावणे सव्वा इंचाचाच ठेवलेला आहे. कटोरीचीही व्यवस्थित कटिंग आहे ती करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने आपली संपूर्ण कटिंग आहे ती झालेली आहे. तर आपल्याला ह्याच्यावरही आपण मार्करने लिहून घ्यायचं अडोतीस प्ल उंच छाती आणि उंची आहे आपली तेरा इंच. तर ह्या पद्धतीने आपलं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता हे बघा कटोरी आहे, ही कटोरी आपली हाय हाय त्याच पद्धतीत ठेवायची आहे आणि आकृती आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आपली आकृती न हलवता आपल्याला आकृती काढायची आहे, आकृती खालीवर नाही झाली पाहिजे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आपण. तर हे बघा आपल्या बरोबर पावणे सहा इंच भरलंय. तर आपल्याला कटोरी किती इंचानी वाढवायची आहे, तर पावणे दोन इंचाने आपल्याला ह्या कडेने कटोरी वाढवायची आणि याही कडेने पावणे दोन इंचाने वाढवायची आणि संपूर्ण कटोरी आपली तर साडेनऊ इंच भरलेली आहे. पुन्हा एकदा आपण माप आहे ते व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता साडेनऊ इंच बरोबर कटोरी भरलेली आहे. तर साडेनऊ इंचाला सुद्धा आपल्याला निम्मे करायचं असेल तर ह्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर किती आलेलं आहे साडेनऊ इंचाचे निम्मे, पावणे पाच इंच. वरून आपल्याला एक इंच, खालतून आपण दीड इंच अशा पद्धतीने सरळ रेष मारून घ्यायची. हा पावणे दोन इंच आपल्याला अडीच इंचाला जॉईन करायचा आहे आणि दुसराही पावणे दोन इंच अडीचला जॉईन करायचा आहे. इथून आपल्याला पाव पाव इंच वाढवायचा आहे आणि ह्या पद्धतीने सरळ तिरकी रेष मारून घ्यायची आणि मग आपल्या कटोरीला आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे जे डॉट आहेत ते व्यवस्थित देऊन घ्यायचे आहेत.
हे बघा, ह्या पद्धतीने आपली कटोरी आहे संपूर्ण आपली वाढून घेतलेली आहे. तर अडोतीस साईज संपूर्ण कटोरी आपली तयार झालेली आहे. तर चला आता आपण ही कटोरीचीही व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा, ज्या पण नवीन मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी खूप सोपा आणि संपूर्ण माहिती दिलेली आहे मी. ज्यांना टेप कळत नाही त्यांनी टेप कसा समजून घ्यावा त्याचीही माहिती दिलेली आहे मी. तर ट्रिक्स पण आहे आणि शिकवणं पण आहे. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या पण नवीन मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी खूप स्पेशल आहे हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे अडीच इंच. आपला टोक आहे तो व्यवस्थित आहे, जॉईन करून घ्यायचा आणि इथं अडीच इंचाचा उभा टक्स घ्यायचा, आडवा घ्यायचा आहे आपल्याला दीड इंचाचा. आणि स्केलनी आपल्याला जी आपण जी टीप मारतो तिरकी आणि रेष मारतो ती या पद्धतीनेच असती. तर इथे छोटासा आपल्याला कट लावून घ्यायचा आहे. इथेही आपण एक छोटासा कट लावून घ्यायचा. तर ह्या पद्धतीने आपली संपूर्ण कटोरी बघा स्टिच झाल्यानंतर आणि आपली कटोरी पेपर कटोरी ही अशा पद्धतीने शेप येणार आहे आपल्या कटोरीला. तर बघू शकता ही कटोरी किती छान आलेली आहे आणि आकारही आपल्या कटोरीला छान आलेला आहे. तर हे जे माप आहे कटोरीचं अडोतीस साईजचं, हेही तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपलं मार्किंग झालेलं आहे. तर चला मग, श्री स्वामी समर्थ.